नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आले म्हणून गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीने मरीआई चौक येथे लाडू वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळेस गवळी तालीम संघाचे अध्यक्ष महादेव गवळी, महाराष्ट्र प्रदेश भाजपा कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक शामराव गांगर्डे, विद्यार्थी सेना विद्यापीठ प्रमुख जिल्हा प्रमुख लहू गायकवाड, गवळी वस्ती गृहनिर्माणचे चेअरमन चंद्रकांत पवार, मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप, अरुणभाऊ घुले, वामन वाकचौरे, विष्णू बॉस जगताप, संदीप काशीद, अरविंद गवळी, शेखर कवठेकर, तात्यासाहेब पवार, सूरज काशीद, बबलू जगताप, बाळासाहेब घुले, दादा गांगर्डे, मनोज जगताप, विजय घुले, शंकर घुले, सुनील कदम, सचिन कदम, बाळासाहेब जगताप, दिनेश जगताप, वैभव जगताप, सुधीर आसबे, बजरंग कदम, गुंडू काळे, किरण जाधव, ईश्वर अहिरे, शिरीष चव्हाण, शशिकांत भुसारे, दादा गरड, नागनाथ पवार, हनुमंत गायकवाड, जयवंत गायकवाड इत्यादी लोक सहभागी झाले होते. यावेळेस प्रास्ताविक करताना हेमंत पिंगळे यांनी मरीआई चौकाला मनोज दादा जरांगे सर्कल नामकरण करण्याचा प्रस्ताव महापालिकेकडे देण्याची मंडळाला विनंती केली.
मराठ्याला कोण संपवायला गेलं तर सगळीच संपत्ती तिथे आरक्षण मधनं. मग ही मी कसले विचार करा. त्यामुळे कोणी काळजी करू नका. गवळी वस्तीचं प्रथम अभिनंदन आणि शेवटला बी अभिनंदन. असं तुमचं प्रेम सोलापुरात कमी समाज असताना तुम्ही समाजासाठी झटला. इथून पुढे गवळी वस्तीचा जरी माणूस कधी गाठ पडला तर त्याला चहा पाजल्याशिवाय मी पुढे जाणार नाही, परिस्थिती नाही.
सकल मराठा समाज हा ज्या ज्या वेळेला आंदोलन करतो त्या त्या वेळेला माऊली पवार एकटा पडलेला दिसला की त्यावेळेला सगळी फौज आणि रसद ही गवळी वस्ती आम्हाला या ठिकाणी पुरवते. गवळी वस्ती म्हणजे सकल मराठा समाजाचा ऑक्सिजन आहे आणि या ऑक्सिजन शिवाय सकल मराठा समाज जगू शकत नाही, अशी या ठिकाणी गवळी वस्तीची ख्याती आहे. आणि याच गवळी वस्तीचं या ठिकाणी आभार मानतो. ज्या ज्या लोकांनी आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी म्हणून त्यांनी धडपड केली त्या सगळ्या लोकांचा या ठिकाणी आभार मानतो. ज्या ज्या लोकांना आमच्याबरोबर जे आलेले होते चालक, त्यामध्ये बरेच लोक असे होते की 60, 65, 70च्या पुढचे होते, ज्याचे दोन दोन वेळा बायपास झालेले होते. ते दोन दोन वेळा बायपास झालेले माणसं सुद्धा मोटरसायकलवर बसून मागणं आली. त्यांचा तो उत्साह बघून आम्ही जे पुढे काम करत होतो आम्हाला त्याच्यापेक्षा 10 हत्तीचं बळ मिळालं. ही माणसं जर करत असेल तर आम्ही केलंच पाहिजे असं म्हणून आम्ही त्या ठिकाणी पळत होतो.
दादा जरांगेनं मिळवून दिलं, सरकारनं दिलं नाही, सरकारकडून हिसकावून घेतलं. ही मराठ्याचा इतिहास असणार आहे, हे कुठेही मिळू शकत नाही. आणि ह्याचं श्रेय ही कुठेही मिळू शकत नाही. आणि आरक्षणाला अशी मेक मारली आहे, काय काय जण म्हणजे आम्ही कोर्टाचा दुसरे तुम्ही गेला मी सगळे आल्यावर येऊन
<laughs>
आता माझी बहीण आहे, माझ्याकडे प्रमाण असल्याला नवऱ्याला ही सगळी म्हणून मेट मारले, त्यामुळे वाया जाणार नाही.
यावेळी सकल मराठ्याचे माहुली पवार बोलताना म्हणाले की सकल मराठाला प्रत्येक आंदोलनास गवळी तालीम संघाचा नेहमीच पाठिंबा राहिलाय. तसेच आपले विचार व्यक्त करताना राजन जाधव म्हणाले, सोलापुरातील सकल मराठाचा आंदोलनाचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस गवळी वस्ती तालीम संघाचा कॉन्ट्रीब्युशन अग्रक्रमाने उल्लेख असेल. गणेश देशमुख यांचेही भाषण झाले.